आणि एकच प्रामाणिक असेल तर ते नातं टिकू शकत नाही. हा, किती दिवस एखादा माणूस चांगला वागणार आहे? अरे कधी ना कधी तरी त्याला त्याचं टेन्शन येईल ना, बरोबर आहे का नाही? मी यांच्याशी प्रामाणिक आहे पण हे माझ्याशी प्रामाणिक राहत नाही. एखाद्या दिवशी तरी ती भटकणं गरजे साहजिक स्वाभाविक आहे ना हो, स्वाभाविक आहे. नातं टिकण्यासाठी ऐका मुंडे दादा, नातं टिकण्यासाठी बायको जशी प्रामाणिक राहील तसं नवऱ्याने बी प्रामाणिक राहिलं पाहिजे. हा, आपल्या पत्नीवर एवढं प्रेम करावं, एवढं प्रेम. कोणी नाही सांगितलं तुम्हाला बायकोला लाता मारायच्या, अजिबात नाही. कोणताच महाराज सांगणार नाही असं, का साधू संतांनी सांगितलं नाही. आपल्या पत्नीवर एवढं प्रेम करा की ती म्हटली पाहिजे, बस मला जो नवरा मिळाला ना तो या जगात कुणाला मिळाला नाही. बाय असंच म्हणतात, पण म्हणतात माय माया पदरात पडलं, बरोबर आहे ना? असंच, पण हेच म्हणतात, पण ते वेगळ्या अर्थाने म्हणतात, बरोबर आहे का नाही? वेगळ्या अर्थाने म्हणतात, आहे का नाही? तिने म्हणावं माझ्या माझा नवरा बस माझा वन पीस बस, पुन्हा असं मॉडेल तयार झालेलं नाही, असं मॉडेल परत दुसरा नाही. काय म्हणतात ना, कपड्याच्या दुकानात गेल्यानंतर हा ड्रेस आहे, मग आपण म्हणतो ह्याच्यात कलर नाही, हा एकच आला आणि पॅटर्न एक कलर एक दुसरा असा नाही. तसं असलं पाहिजे. एवढं प्रेम पत्नीवर केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? प्रेम केलं पाहिजे. आपल्या लेकरा बाळावर पण आपण प्रेम केलं पाहिजे. आपल्या लेकरांवर आपण प्रेम नाही करणार तर कोण करणार आहे, बरोबर आहे ना? आपल्या लेकरांवर पण आपण प्रेम केलं पाहिजे. त्यांनी स्वाभिमानानं सांगावं, माय पप्पा is great, माझे वडील माझ्यासाठी सर्वस्व आहेत, माझे वडील माझ्यासाठी एवढे सुंदर आहेत की माझ्या पप्पासारखे दुसरे पप्पा नाही, माझ्या वडिलासारखे दुसरे वडील शोधून सापडणार नाही, असं आपल्या लेकरांनी म्हटलं पाहिजे. कोणी सांगितलं तुम्हाला लेकरा बाळावर प्रेम करू नका? सांगितलंय ना. प्रामाणिक जर आपली पत्नी असेल तर नवऱ्याने बी तसं प्रामाणिक राहिलं पाहिजे ना, तेव्हाच नातं टिकेल ना. नाही तर नवरा एक बोलायला लागला आणि बायको एक बोलायला लागला, नातं टिकेल का? श्रावणाच्या पोथ्या आता लागतात ना श्रावण महिन्यामध्ये. नवरा गेला ते पांडव प्रताप ऐकायला, पांडव प्रताप ऐकून आला आणि बायकोला म्हणे, अगं मी आज कथेत वेगळंच ऐकलं. म्हणे काय ऐकलं? महाराजांनी सांगितलं म्हणे, ऐका नाही, नवरा हरिविजय ऐकायला, बायको पांडव प्रताप ऐकाय गेली. मग हरिविजय ऐकून आल्यानंतर भगवान श्रीकृष्णाचं चरित्र ऐकलं. महाराजांनी सांगितलं, माहिती आहे का एकट्या भगवान श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका आहेत. तेव्हापासून बेचैन झाला गडी.
म्हणे आताशी आपण एक आणि सोळा हजार एकशे आठ एवढं टार्गेट कधी पूर्ण व्हायचं? आला घरी नर्वस होऊन बसला. बायको म्हणे काय झालं? काय नाही गे म्हणे, पोथी ऐकाय गेलो आणि महाराजांना सांगितलं एकट्या भगवान श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका होत्या. म्हणे मग मला वाटतं म्हणे, कळलं तुम्हाला? मला वाटतं. बायको म्हणे अहो काहीच तुमच्या पोथीत मजा नाही आली, आमच्या पोथीत लय मजा आली. म्हणे काय? मी पांडव प्रताप ऐकाय गेले आणि महाराजांना सांगितलं एकट्या द्रौपदीला म्हणे पाच पती होते. ते म्हणे तो तो याकडे राहू दे, मग माझ्याकडे राहू दे, काला होऊ दे. बरोबर आहे का नाही? लक्ष देऊन ऐका, तुझं तुझ्याकडे राहू दे, माझं माझ्याकडे राहू दे. आपण तिच्याकडून जर चांगलं वागण्याची अपेक्षा करत असेल तर तिची पण तुमच्याकडून चांगलं वागण्याची अपेक्षा राहणं साहजिक आहे ना, स्वाभाविक आहे ना. माणसाला वाटतं तिनंच पातिव्रत्याचा धर्म पाळावा, असं या बिंदुगाचं होतं बरं का. हे बिंडोक नाव पाहिजे होतं याचं, बिंदुक उगाच आहे का, असं या बिंदुगाचं होतं. लक्ष द्या माझ्याकडे हा. तिन्ही प्रामाणिक होती पण हा तिच्याशी प्रामाणिक नव्हता. हा एका वेश्येसोबत रथ व्हायला लागला, वेश्येसोबत रथ व्हायला लागला. आता ही किती दिवस ही तरी चांगली वागणार? मग हिच्याही मनात एक दिवस असं वाईट आलं आणि हिनं सुद्धा व्यभिचार करायला सुरुवात केली. बघा, व्यभिचार केला, एक दिवस याला कळलं. याला कळल्याच्या नंतर हा तरी रागावला नाही. म्हणे मला कळालं तू स्वैराचाराने वागते, पण काही नाही, माझी परवानगी आहे तुला. मी जर वागत असेल तर तू वागत असली तरी अडचण नाही, पण पैसे कमवून माझ्याकडं आणून दे. बघा हे ग्रंथात आहे बरं का, इथं हे काही माझ्या डोक्यातलं नाही, मनातलं नाही, हे ग्रंथात आहे इथं. एवढा स्वैराचारी होता, एवढा स्वैराचारी, एवढा वाईट वागणारा होता. लक्ष देऊन ऐका. आणि एवढा वाईट वागत असताना, एवढा वाईट वागणारा असताना काय झालं, त्यांनी एक दिवस एका वेश्येसोबतच लग्न केलं आणि हिला सोडून दिलं आणि वेगळं राहायला लागला. पण ही आपल्या मुलाकडं पाहून फक्त जगत होती, आपल्या लेकराकडं पाहून हिनं जगायचं ठरवलं बरं का. लेकराकडं पाहून जगत होती. आणि असं सांगतात की एक दिवस ती भगवान शंकराच्या मंदिरात गेली आणि भगवान शंकराच्या मंदिरात गेल्याच्या नंतर तिथं शिवपुराणाची कथा सुरू होती. शिवपुराणाची कथा सुरू असताना तिने ते शिवपुराण ऐकलं आणि ते महाराज सांगत होते की ज्याने जसं कर्म केलं तसं तसं त्याला त्या नरकात जावं लागत असता. कर्मामधून कोणालाही सुट्टी मिळत नाही बरं का, कर्मामधून कोणाला सुट्टी मिळत नाही. जे कर्म आपण केलं त्याचं फळ आपल्याला भोगावाच लागतं, याच्यातून सुटका होणार नाही. याच्यातून
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर.
क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर.
मना खंत वाटून जाचे शुद्ध होई अंतःकरण, क्षमा करी परमेश्वर त्या जातो तयाला जो शरण. अंत पृथ्वीचा बघाला, अंत पृथ्वीचा बघाला, युगे चालली झरझर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर.
फळ देतो रे ईश्वर, ईश्वर.
ईश्वर.
वा, ज्याचं जसं कर्म असेल तसं तसं त्याला फळ मिळतं. आणि मग तिथं सुट्टी आहे का? नाही. त्या यमाशी करुणा. महाराज म्हणले त्या यमाला का दया येणार आहे मग आपली? अजिबात दया येत नाही. हा, चोरी केली न पोलिसांनी पकडलं तर माणूस याचना करतो, बरोबर आहे? मग पोलीस गै करतात का? नाही ना. पोलीस गै करतात का त्या चोराची? अजिबात करत नाही. लक्ष देऊन ऐका. तसं म्हणले त्या यमाशी सुद्धा, त्या यमराजाला सुद्धा तेव्हा आपली दया येणार नाही. तो मारणार, तोडणार.
मारती झोडती तोडती निष्ठुर. मारती तोडती तोडती निष्ठुर. मारती तोडती तोडती निष्ठुर. मारती यमाचे किंकर बहुसाल, यमाचे किंकर बहुसाल, मारते तोडते तोडते निष्ठुर, मारते तोडते तोडते निष्ठुर, मारते तोडते तोडते निष्ठुर, मारते तोडते तोडते निष्ठुर.
मारिती तोडीती बरं का, आणि जोडीती. मारणं वेगळं, तोडणं वेगळं आणि झोडणं वेगळं. हे एका अर्थाचे शब्द नाही बरं का. मारणं म्हणजे एका दोन चापट मारणं किंवा दोन चार चापटे मारणं. तोडणं म्हणजे तोडून टाकणं, आणि झोडणं म्हणजे झोडणं म्हणजे तूर झोडतात का, तूर माहिती आहे ना, पूर्वी ते लाकूड असायचं आणि मग त्याच्यावर झोडायचे तूर, बरोबर आहे का? त्याला म्हणतात झोडणं. मारिती तोडीती जोडीती निष्ठूर. महाराज म्हणले त्या यमराजाला काही करुणा आहे का? मग काहीच नाही. त्याला दया येणार आहे का? त्याला अजिबात दया येणार नाही. हा, मग ज्याने जसं जसं कर्म केलं तसं तसं त्याला ते फळ मिळणार आहे. आणि जेव्हा या चंचुलेने ते ऐकलं मग तिला भीती वाटायला लागली. ती कथा संपल्याच्या नंतर त्या महाराजाकडे गेली, म्हणे महाराज नकळत माझ्या जीवनात सुद्धा पाप झालेलं आहे, पण हे तुमचं ऐकल्याच्या नंतर आता मला भीती वाटायला लागली आहे, भीती वाटायला लागली. मी आता याच्यातून सुटण्यासाठी काय केलं पाहिजे? पश्चाताप झाला तिला बरं का. आणि पश्चातापेन शुद्धता म्हणतात ना, म्हणतात ना, अब क्या सोचे क्या होना है, जो होगा अच्छा होगा. अब क्या सोचे क्या होना है, जो होगा अच्छा होगा.
अब क्या सोचे क्या होना है, जो होगा अच्छा होगा. अब क्या सोचे क्या होना है, जो होगा अच्छा होगा.
पहले सोचा होता पागल, पहले सोचा होता पागल, अब रोने से क्या होगा.
अब क्या सोचे क्या होना है, जो होगा अच्छा होगा. अब क्या सोचे क्या होना है, जो होगा अच्छा होगा।
अब क्या सोचे क्या होना है, जो होगा अच्छा होगा. पहले सोचा होता पागल, अब रोने से क्या होगा. अब क्या सोचे क्या होना है, जो होगा अच्छा होगा. बस आता काय पश्चाताप करून काय फायदा आहे का? पण आहे ना, पश्चातापेन शुद्धता म्हणतात ना. एखादी चूक झाल्यानंतर आता काय, ते चूक सुधारण्याचे प्रयत्न केले पाहिजे. हा, लक्षात ठेवा, एक चूक सातत्याने झाली नाही पाहिजे. हिने विचार केला आता काय करावं, त्या महाराजासमोर याचना करत होती, महाराज मला ह्या यातना सहन होणार नाही, मी तुमच्या मुखातून हे वर्णन ऐकल्याच्या नंतर आता मला भीती वाटायला लागली. माझ्या बुद्धीने हा निर्णय घेतला पण आता मला त्याचा पश्चाताप व्हायला लागला. म्हणून सांगतात बुद्धीला दुसरा निर्णय घ्यायची संधी देऊच नका. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशी राजे सकळ सिद्धी. लक्ष देऊन ऐका बरं का. म्हणून सांगितलं तुम्ही एक काम करा, घाबरू नका, भगवान शंकराची आराधना करा, पार्वती मातेची आराधना करा, भगवान शंकराच्या परिवाराची उपासना करा. आणि सांगतात त्या चंचुलेनं भगवान शंकराची आराधना केली, उपासना केली आणि भगवान शंकराची उपासना, परिवाराची उपासना केल्याच्या नंतर लक्ष द्या, तिला शिवलोकामध्ये जागा मिळाली. हा, शिवलोकामध्ये जागा मिळाली आणि पार्वती मातेची, उमा मातेची ती एक अतिशय जवळची मैत्रीण झाली आणि पार्वती मातेची तिनं सेवा केली. बघा, घरात जर भांडणं कमी व्हावे असं वाटत असेल <clears throat> तर पार्वती मातेची उपासना केली पाहिजे. हा, घरात भांडणं कमी व्हायचे असं वाटत असेल, एक तर पार्वती मातेची उपासना करा, नाही तर तुम्ही दम धरा.
कारण सुरुवातच तुमच्यापासून आहे, बरोबर आहे ना. त्याच्यामुळं पार्वती मातेची उपासना केल्याच्या नंतर घरातला कलह कमी होत असतो, भांडणं कमी होतात. हा. एखाद्याला गायन शिकायचं असेल तर गंधर्वाची उपासना करावी. लक्ष देऊ नका. एखाद्याला विद्वान व्हायचं असेल तर भगवान शंकराची उपासना करावी. भगवान शंकराची उपासना केली की माणसाला विद्या मिळत राहते. हा, विद्या मिळत राहते. लक्ष देऊ नका. एखाद्याला पृथ्वीवर राज्य करायचं असेल तर त्यांना मनूची उपासना केली पाहिजे. मनूची उपासना केल्यानंतर पृथ्वीवर अधिराज्य माणसाचं गाजत असतं. भगवान शंकराची उपासना केली की विद्या मिळते. पार्वती मातेची उपासना केली की घरातला कलह भांडणं कमी होतात. हा, भांडणं कमी होतात. म्हणून पार्वती मातेला प्रसन्न करून घेतलं आणि पार्वती माता प्रसन्न झाल्याच्या नंतर, माझ्याकडे लक्ष द्या, पार्वती माता प्रसन्न झाल्याच्या नंतर या चंचुलेनं पार्वती मातेला विचारलं, आदिशक्ती भगवतीला विचारलं की माझ्या पतीचं काय झालं? बघा बरं का, मेल्यानंतर गेल्यानंतर सुद्धा तिला पतिव्रतेला काळजी पतीचीच. भांडतात बाया नवऱ्यासोबत, हा, पण काळजी त्याचीच करतात. माणूस नाही एवढा काळजी करणार, पण महिला असे भांडण जरी झालं तर रागात का होईना ताट आणून देतातच. जेव्हा नाही गिळा म्हणतील पण आणून देतील, बरोबर आहे ना. जेव्हा नाही म्हणणार गिळा म्हणतील पण आणून देतील, स्वयंपाक बनवतील, बरोबर आहे का नाही. स्वभाव आहे तो महिला महिलांचा. सहनशीलता यांच्या जीवनामध्ये खूप मोठी असते बरं का, लक्षात ठेवा. म्हणून सांगितलं माझ्या पतीचं काय झालं, तेव्हा पार्वती मातेनं आदिशक्तीने सांगितलं की तुझा पती विंध्य पर्वतावर विचरण करत आहे, पिशाच योनीला तो प्राप्त झालेला आहे आणि पिशाच योनी मिळाल्यामुळं आता त्याला त्रास होतोय. भूत पिशाच आहे का नाही, भूत पिशाच. आता हे सांगणं थोडं कठीणच झालेलं आहे बरं का, पण महाराज म्हणले हे असतं, तुम्ही माना नाही माना तो तुमचा प्रश्न आहे. ज्याचा संप्रदायावर शास्त्रावर विश्वास आहे त्याला ह्या गोष्टी पटण्यासारख्या आहेत. हा, आपण हनुमान चालीसेमध्ये म्हणतो ना, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, है के नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. भूत पिशाच निकट नहीं आवे. किंवा माऊलींच्या भाषेत सांगायचं झालं तर पळे भूत बाधा भेने तेथे. भजन केल्याच्या नंतर हे भूत प्रेत काही माणसाच्या जवळ थांबत नसतात ना. ज्याचा विश्वास आहे शास्त्रावर त्याच्यासाठी हे बोलणं आहे, ज्याचा विश्वास नाही त्याला काही दुराग्रह नाही. त्यांना मानलंच पाहिजे ना ऐकलंच पाहिजे असा काही दुराग्रह नाही. मान्य नसेल ना का माना, ज्याला शास्त्र मान्य आहे त्याला हे मान्य आहे, बरोबर आहे. म्हणून पिशाच योनीला प्राप्त झाला.
तिथं मात्र त्याला त्रास होत होता. पण या चंचुलेनं काय केलं ऐका, या चंचुलेनं पार्वती मातेला, उमा मातेला विनंती केली की त्याच्यातून सुटण्यासाठी काही त्यांना उपाय आहे का, की त्यांची त्या प्रेत योनीतून मुक्तता झाली पाहिजे. मग सांगितलं, हा त्यांना शिवपुराणाची कथा ऐकली ऐकवली तर त्यांची त्या पिशाच योनीतून, प्रेत योनीतून मुक्तता होईल. पण ही ऐकवायची कोणी? मग तुंबरू नावाचे गंधर्व होते. हा, तुंबरू नावाचे गंधर्व होते. हा, लक्ष द्या माझ्याकडे. जसं नारदजी भगवान विष्णूचं गुणगान करायचे तसं तुंबरू गंधर्व भगवान शंकराचे गुणगान गायचे. हा, नारद तुंबर सुर सुरनर किन्नर नारद तुंबर, बरोबर आहे ना, प्रमाण आहे त्याला, सुरनर किन्नर नारद तुंबर. मग तुंबरू नावाच्या गंधर्वाला सांगितलं की तुम्ही त्या पर्वतावर जा आणि त्या पर्वतावर जाऊन त्या बिंदुगाला ही शिवपुराणाची कथा ऐकवा. पण असं होतं ना, तो वाऱ्याच्या स्वरूपात होता आणि एक कथा ऐकणं त्याच्याकडून शक्य होतं का? तो एका जागेवर थांबत होता का? नाही. मग सांगतात त्याला बांधून टाकलं, त्याला बंदिस्त केलं आणि बांधून टाकून त्याला ही शिवपुराणाची कथा ऐकवली. आणि परिणाम काय झाला बघा, ही परम मंगलमय कथा ऐकल्याच्या नंतर त्या बिंदुगाची त्या पिशाच योनीतून, प्रेत योनीतून मुक्तता झाली आणि तो सुद्धा भगवान शंकराच्या शिवगणामध्ये सामील झाला आणि त्याला कैलासावर राहायला मिळालं. म्हणून कैलासवासी लिहितात ना, कैलासवासी, वैकुंठवासी, बरोबर आहे, स्वर्गवासी. आता हे लिहितातच बरं का, स्वर्गवासी, वैकुंठवासी, कैलासवासी. ज्यानं एकदाही विष्णूचं नाव घेतलं नाही त्याला लिहितात वैकुंठवासी. ज्यानं एकदाही भगवान शंकराचं नाव नाही घेतलं त्याला लिहितात कैलासवासी. आणि ज्यानं पाप सोडून काही केलं नाही त्याला लिहितात स्वर्गवासी. असं होईल का? असं होणार आहे का सांगा बरं? नाईन्टी हाणून मेला की स्वर्गात जाईल का माणूस? बघा बरं, एका नाईन्टीत स्वर्ग मिळत असेल तर ही कथा ठेवून फायदा आहे का? दारू पिणाऱ्याच्या सावट, एखादा पिऊन जरी मेला तर त्याच्या सावडायच्या दिवशी माणसं भाषण फार सुंदर देतात बघा, यांनी अनेक लोकांचं कल्याण केलं. बोलता नाही, मी ते दोन ठिकाणी बोलत नाही हा, एक सावडायच्या ठिकाणी आणि एक लग्नाच्या ठिकाणी. लग्नाची वेळ झालेली असते, बरोबर आहे, लग्नाची वेळ झालेली असते, मुहूर्त टळलेला असतो. हा, गोरज मुहूर्त काढतात, पण तो गोरज मुहूर्त, गोरज मुहूर्त म्हणजे काय? गायी गावात येण्याची जी वेळ असते आणि त्यांच्या पायानं धूळ उडते, गायी गावात येत असताना पायाने धूळ उडत राहते ना, ती जी वेळ आहे त्याला गोरज मुहूर्त म्हणतात. आणि ती वेळ लग्नाची काढतात आणि लग्न लागायला म्हणतात लाइटिंग लागू द्या.
बरोबर आहे ना? लाइटिंग लागू द्या म्हणतात आणि मग त्याच्यात पुन्हा आशीर्वाद द्यायला आमच्यासारखे एखादे महाराज. लोक वैतागलेले, बरोबर आहे, लोक वैतागून मंडपात बसलेले, लग्नाची वाट पाहायला लागलेले, लग्न लागून कधी घरी पोहोचतो ही चिंता घेऊन बसलेले, आणि मग एखाद्या महाराजाने यायचं, बरोबर आहे का नाही? आणि त्यांनी आशीर्वाद द्यायला सुरुवात करायची. मग तिथं आपण आशीर्वाद देतो आणि कशाचा आशीर्वाद लागणार आहे? तीन तीन तास लग्न जर लेट होत असतील तर लोक शाप देतील का आशीर्वाद देतील? शापच देतील ना. आशीर्वाद कोण देणार आहे सांगा? आशीर्वाद कोणी देणार नाही. मग महाराजाचा आशीर्वाद झाला की काही नेते येणार, मग काही नेत्याचा आशीर्वाद, मग ते एवढ्या लोकात संधी सोडणार का? ते म्हणतात वैवाहिक जीवन म्हणजे घड्याळाच्या काट्यासारखं आहे. राजकारणी लोक घड्याळाच्या काट्यासारखं आहे. नवरा म्हणजे तास काटा, बायको म्हणजे मिनिट काटा, आणि सासू सेकंद काटा, फिरतच राहते गुरु गुरु गुरु, बरोबर आहे? सासू म्हणजे सेकंद काटा. आणि यांचा समन्वय साधणं आणि जीवनाची घडी बरोबर बसवणं हे फार महत्वाचं आहे. मग एखादा असा आशीर्वाद देऊन गेला की पुन्हा दुसरा पक्षाचा एखादा आशीर्वाद देण्यासाठी असतो. तुमचा संसार असा कमळाच्या फुलासारखा फुलावा, बरोबर आहे का? तो संधी सोडणार का? नाही. एखादा उठणार मग तो म्हणणार संसार म्हणजे धनुष्याला लावलेला बाण, बरोबर आहे का नाही? अशा आशीर्वादाची व्यवस्था तिथं होत असते, बरोबर आहे का? लक्ष द्या माझ्याकडे, काय आशीर्वाद लागणार आहे? मग या दोन ठिकाणी बोलायचं. मग तिथं बोलताना खोटंच बोलावं लागतं ना. माणूस मेल्यावर खरं बोलतात का? क्वचित ठिकाणी खरं, नाही तर खोटंच असतं बरं का. यांचा स्वभाव फार सुंदर होता. यांनी कधीही सप्त्याला वर्गणी दिली नाही, बरोबर आहे ना? आणि कधी गावातली पंगत यायनं सोडली नाही, बरोबर? असं बोलतात का? असं बोलतच नाही. मग तिथं म्हणणार यांच्यासारखा दानशूर माणूस नव्हता. अहो हा माणूस म्हणजे कर्णाचा अवतार, बरोबर आहे? आणि मग तिथं हे मेलेलं असतं दारू पिऊन, लक्ष द्या, ऍक्सिडेंट होऊन, आणि ते बोलणारं म्हणतं भगवंताने यांना आपल्या चरणाजवळ जागा द्यावी. आता हे चरणाजवळ जागा मिळणं एवढी सोपी आहे का? असे बोलताना बोलतात माणसं, पण ते मिळणं सोपं आहे? तसं कैलासवासी, वैकुंठवासी, स्वर्गवासी लिहिणं सोपं आहे. नरकवासी कोणी लिहित नाही, पण नरकात गेल्याशिवाय माणसं राहत नाही. पण हा जो बिंदुक होता ना, हा बिंदुक मात्र शिवलोकाला प्राप्त झाला. शिवलोकाला प्राप्त झाला आणि याची पत्नी चंचुला आणि हा हा दोघही त्या भगवान शंकराच्या परिवारामध्ये शिवगणामध्ये सामील झाले. सांगा, ज्यानं पाप सोडून जीवनामध्ये काही केलं नाही, ज्यानं व्यभिचार सोडून जीवनामध्ये काही केलं नाही, ज्यानं देव मानला नाही, धर्म मानला नाही, असा असणारा पण शिवपुराणाची कथा ऐकल्याच्या नंतर प्रेत योनीला, पिशाची योनीला प्राप्त होणारा बिंदू त्याचा सुद्धा उद्धार या भगवान शंकराच्या कथेने, या शिवपुराण कथेने केलेला आहे. कथा त्रिवेणी संगम देव भक्त आणि नाम. महाराज म्हणले असा त्रिवेणी संगम, असा कथेचा संगम पुन्हा आपल्याला दुसरीकडे मिळणार आहे का सांगा. हे वर गेल्यानंतर नाही हा, हे या मृत्यू लोकातच आहे. ही सुंदर अशी कथा ह्या भगवान शंकरासारखा असं भोळं दैवत या जगाच्या पाठीवर दुसरं कोणतं नाही म्हणून सांगतात. हे महात्म्य आहे, हे महात्म्य आहे. आणि त्या भगवान शंकराचं आपण एक संकीर्तन म्हणूयात. त्या भगवान शंकराने एवढी मोठी कृपा ज्या परिवारावर केली त्याच भगवान शंकराचं आपण सुंदर एक संकीर्तन म्हणू आणि मग पुढची कथा बघूयात.
ओम नमः शिवाय.